या PETAने धार्मिक परंपरांना विरोध करून भारतात Bailgadi शर्यत, जल्लीकट्टू शर्यत, नागपंचमी, महादेवी हत्ती यासारख्या अनेक परंपरांवर आक्षेप घेतले आहे. केवळ हिंदू परंपरांना लक्ष्य करणे, जमीन वास्तविकता न समजून घेणे, अंधश्रद्धा आणि परंपरा वेगवेगळ्या असूनही गोंधळ घालणे, पशुप्रेमाच्या नावाखाली ग्रामीण आणि पारंपरिक संस्कृती ही पायाखाली तुडवणे असे आरोप PETAंवर कायम होत आलेले आहेत आणि आताही महादेवीच्या हत्तीच्या माध्यमातून लोकांपुढे येत आहे. पण बघूया की महादेवी हत्तीचा थोडक्यात इतिहास काय आहे. हा हत्ती चार वर्षाचा असल्यापासून गेली तीस ते पस्तीस वर्ष नांदणी मठात राहतोय. तो अत्यंत मानसुळलेला आहे, तसेच कोणालाही आघात करत नाही, त्याचं आरोग्यही उत्तम आहे. हे सगळं लक्षात घेता असे हत्ती वनताराला जास्त करून हवे आहेत हे यातून समजतं. कारण का कोल्हापूरच्या भागात इतरही हत्ती आहेत, टस्कर आहेत, जे शेतकऱ्यांची प्रचंड नासधूस करतात. असे हत्ती ही वनतारा का नेत नाही? त्यांना फक्त ट्रेन आणि मानसुळलेले हत्तीच का हवे आहेत? हाही प्रश्न याच्यामधून उद्भवतो. या वनताराला अशा PETAसारख्या संघटना कोर्टाच्या माध्यमातून सपोर्ट करतात किंवा मोठमोठ्या लोकांच्या मनाप्रमाणे वागतात असाही प्रश्न निर्माण होतो. आणि खरोखरच त्या हत्तीचा जर हाल होत असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक अशी कृत्रिम ठिकाणं आहेत ज्यामध्ये हत्तींना ट्रेनिंग दिली जाते, त्यांच्या शारीरिक स्वास्थ्याची काळजी घेतली जाते. अशा परिसरात त्या हत्तीला का पाठवलं नाही? त्याला वनतारामध्येच का पाठवलं? महाराष्ट्र इतका हतबल आहे का की तो एका हत्तीला सांभाळू शकत नाही? तर या सगळ्यावरून एकच समजतं की PETA ही स्थानिक लोकांच्या भावनांचा विचार न करता, स्थानिक परंपरा काय आहेत हे न समजता, प्राण्यांबद्दल असलेलं धार्मिक महत्व हे समजून न घेता आपली मनमानी हे करत असते आणि कोर्टानं अनेक वेळा त्यांना चपराक देखील लावली आहे, तरी पण त्याच्या अशा ऍक्टिव्हिटी ह्या कमी होत नाहीत. हे भारतासारख्या आणि महाराष्ट्रासारख्या धार्मिक महत्व प्राप्त असलेल्या राष्ट्रासाठी हे अत्यंत निर्दयी आहे आणि लोकांनी निवडून दिलेलं सरकार या गोष्टींना महत्व देत नाही, या गोष्टींना जास्त मानत नाही, लोकांच्या भावनांना महत्व देत नाही, हे अत्यंत त्यापेक्षा निर्दयी आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि PETAचं काम किती प्रमाणात योग्य आहे आणि किती प्रमाणात नाही ह्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.